आणि महिला विकासासंदर्भात कोणता डेटा आहे?
गेली दोन वर्षापासून राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने काम करत असताना सातत्याने आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगचा विषय असेल, मिसिंग केसेस असतील आणि महिला अत्याचाराच्या केसेस असेल याबाबत सर्वे करत असतो.
अक्षय, ऑडिओ येत नाही. हा, ठीक आहे. मी त्यांना वाढवले.
हरवलेल्या व्यक्तींचा विभाग यांच्याकडून दर महिन्याला त्याचा आढावा घेत असतो आणि त्याच्यासाठीच्या उपाययोजना अवलंबन करत असतो. यामध्ये ऑपरेशन मुस्कान हे राज्य महिला आयोगाने सातत्याने पाठपुरावा करून सुरू केलेल्या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि यामध्ये मिसिंग केसेस ज्या आहेत त्या सापडण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे.
हा हा
या सगळ्या घटना जर पाहिला तर एन सी आर बीचा अहवाल येण्यापूर्वी राज्य महिला आयोगाच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी एकत्रित करत राज्यातून मिसिंग होणाऱ्या महिला आणि त्यांचा शोध तपास करत असताना त्या काही यंत्रणेमध्ये आपल्याला त्रुटी आढळत असेल तर त्यामध्ये दुरुस्त करून काय करता येईल याच्यासाठी प्रभावी अंमलबजावणी केली.
आता आता ओके. हॅलो हॅलो, आता आता ओके आहे. मी सांगितलं ऑडिओ चेक करून
यामध्ये आम्ही आता मिशन ई सुरक्षा असेल, सायबर सुरक्षा असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे हे उपक्रम संपूर्ण राज्यभरात राबवले.
करतो करतो दोन मिनिटं.
अधिवेशनाच्या काळामध्ये प्रथमच राज्य महिला आयोगाच्या वतीनं अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये नागपूरला मिशन ई सुरक्षा हे लोकप्रतिनिधींसाठी राबवलेला उपक्रम होता आणि तोच आता आम्ही राज्यभरात घेऊन जातोय. नागपूरमध्ये उपक्रम राबवल्यानंतर आता मुंबईमध्ये घेतोय, ठाण्यामध्ये घेतोय, ज्याच्या माध्यमातून कॉलेजवयीन तरुणींपर्यंत पोहोचता येईल, यंग जनरेशनपर्यंत पोहोचता येईल आणि खऱ्या अर्थाने ही सायबरची ओळख त्यांना करून देता येईल.
थोडं वर कर ना.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आकडेवारी येत असताना निश्चितपणे त्याची चाचपणी झालीच पाहिजे, पण ही आकडेवारी येत असताना त्याच्यावरती उपाययोजना करणे फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी राज्य महिला आयोग हे सातत्याने पाठपुरावा करतो.
महिला धोरण आतापर्यंत येणं खरं तर अपेक्षित होतं, कारण दोन हजार तेरा चौदाला शेवट चाललं होतं. यंदा असं कळतं की ट्रान्सजेंडर यांना त्यामधून वगळण्यात आलं, त्यांच्यासाठी बहुजन विकास हा पूर्ण एक वेगळा विभाग असेल जो त्यासाठी कार्यरत असणार आहे. पण हिवाळी अधिवेशन संपलं, दहा वर्ष झाले, आता कोविड पण संपला, महिला धोरण येणं अपेक्षित आहे. निवडणुकांच्या पूर्वी म्हणजे केंद्राने तेहतीस टक्के आरक्षण दिलं, पण आपण एक न्यू पॉलिसी म्हणून राज्याने पुढे आलं पाहिजे. तुम्ही याचा पाठपुरावा आता करताय का?
याच्यामध्ये महिला धोरण आता येतच आहे. याच्यामधील महिला धोरणामध्ये काय काय असेल हे आदरणीय दादा सातत्याने त्यांच्या भाषणामध्येही सांगतात आणि आपल्याशी चर्चा करताना सांगत असतात. या महिला धोरणामध्ये सर्वाधिक प्राधान्यक्रमाने महिलांच्या मातृत्वाला देखील सन्मान दिलेला आहे. ट्रान्सजेंडरचा विषय राहिला त्याच्यासाठी आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं पाठपुरावा करतो आणि मला महाराष्ट्राला सांगायला निश्चितपणाने आनंद वाटेल की गेले दोन वर्षापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पाठपुरावा करत होतो की ट्रान्सजेंडरसाठी आरोग्य सुविधा देत असताना एक स्वतंत्र विभाग असावा आणि म्हणून ससून हॉस्पिटल पुणे येथे येत्या पाच तारखेला आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडरसाठीच्या असलेल्या स्वतंत्र विभागाचं उद्घाटन होते. माझ्यासाठी ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे. आयोगाने पाठपुरावा करत असताना त्यांच्यासाठी असणाऱ्या सर्व ऑपरेशनच्या मशिनरीपासूनच्या सुविधा असतील, मेडिकल्स असतील आणि त्याच्या सुविधा देण्यासाठीचा प्रयत्न या माध्यमातून झाले आणि ट्रान्सजेंडरला एक सन्मान देत असताना आम्ही तुमच्यासोबत आहोत सांगण्याचा प्रयत्न एक सन्मानाची भूमिका या माध्यमातून देतोय. त्यांचे प्रश्न अनेक आहे याची कल्पना आम्हाला आहे, पण क्रमाक्रमाने हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ.
ते तुम्ही काल सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावरती टीका करताना बोललात की अजितदादा पवार यांचं सहकार्य होतं म्हणून हे दोन नेते जे आहेत ते खासदार झालेले आहेत, परंतु तुमच्या विरोधी पक्षाकडनं तुमच्याच तुमचाच इतिहास काढला जातो की दोन हजार बाराच्या महा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला मनसेच्या उमेदवारांसमोर अर्धी मतं मिळालेली होती, त्यामुळे तुम्हाला गेल्या दहा वर्षात तुमच्या पक्षाने का मोठं केलं नाही असा सवाल विचार केला.
मी त्यावेळेस नवीन होते दोन हजार बाराच्या दरम्यान आणि मी निवडणुकीला उभी राहिल्यानंतर त्या इतिहास ज्यांनी काढले त्यांनी अजून थोडं पाठीमागे जाऊन अजून इतिहास काढावा. मी ज्यावेळेस निवडणुकीला उभी राहिले त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच विद्यमान दोन नगरसेवक अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि ती मतं होती ती माझी वैयक्तिक मतं होती, पक्षाची मतं विभागली गेलेली होती आणि माझा इतिहास काढून कोणाचं भविष्य बदलणार नाहीये, त्याच्यामुळे माझ्या इतिहासाच्या खोलात जाण्याचा फार कोणी प्रयत्न करायची गरजही नाहीये. माझ्या इतिहासामुळे त्यांच्या मताधिक्य वाढणारही नाहीये. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी इतिहास काढायचा प्रयत्न करतात किंवा जे त्यांच्या चेल्यांना इतिहास काढायला सांगतात त्यांना माझी एक मनापासून विनंती आहे, एक मतदार म्हणूनही विनंती आहे की त्यांनी आपल्या लोकांमध्ये जाऊन कसं काम करता येईल, आपल्या भविष्याचा विचार करावा, माझ्या भूतकाळाचा विचार करायची गरज नाही.
ते तुम्ही त्या त्याच करता दौंड दौंडची आमदारकी देखील तुम्ही लढवलेली नाही, कारण की दादांनी दोन वर्षांपूर्वीच बोलून दाखवलेलं की सुप्रिया सुळे यांना दौंडमधून लोकसभेकरता जे मतदान आहे ते कमी झालेलं होतं, त्यामुळे तुम्ही दौंड आमदारकी दौंडची जी आमदारकी आहे ती लढवली.
हा विषय नाही, कोणी काहीतरी संदर्भ लागत नाही या कुठल्या विषयाचा,
ताई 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 ताई
बरं, एक तुम्हाला तुम्हाला दोन हजार
दौंडचा विषय नाही, संदर्भ नाही, काहीतरी प्रश्न चुकतात ते तुम्हाला माहिती मिळताना
ताई ताई रोहिणी खडसेंनी थेट आव्हान दिलंय तुम्हाला, नगरसेवकपदी तरी निवडून या असे थेट आव्हान दिलंय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या
पण
आपण पाहिलं आपल्याकडे सन्माननीय मनमोहन सिंग साहेब सुद्धा कधी निवडणूक निवडून आलेले नाहीये, पण ते त्या पदापर्यंत पोहोचले. निवडणुकीवरून कोणाचं कर्तृत्व पातृत्व ठरत नाही आणि कोणताही राजकीय वारसा मला नसताना मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या पदापर्यंत आले. एका शेतकरी कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या या महिलांचा कर्तृत्वाचा गौरव आहे. त्याच्यामुळे अशा टीका टिप्पणी करून त्यांचं खच्चीकरण किंवा स्वतःच्या मनाचं समाधान करून जर कोणी घेत असेल तर त्यांना लखलाभ असो. यामध्ये काही मी कशी आले, मी कशी गेले, माझं काय, जर माझ्यामध्ये काहीतरी कर्तृत्व होतं, संघटना बांधणी होती म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. माझ्याबरोबरच्या बाकीच्या काही महिला अजून तिकडच्या ज्या काही बोलतात त्या अजून त्या पदावरती पण नाही किंवा त्यांना अजून पदही मिळालेलं नाही, त्यांनी त्या
वैयक्तिक ईर्ष्या याच्या मागं आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
असू शकतात. त्याच्यामुळे मला त्या खोलात फार जायचं नाही. मला एवढंच सांगायचंय, प्रत्येकाचं कर्तृत्व असतं, प्रत्येकजण त्या कर्तृत्वाची लढाई तिच्या ताकदीवरती लढत असतं. एका महिला म्हणून माझा हा प्रवास खडकवासल्याचे अध्यक्ष इथपासून शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, आयोगाचे अध्यक्ष, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेचा हा प्रवास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं शेतकरी कुटुंबातून आलेल्या महिलेचा हा प्रवास तो अठरा वर्षाचा प्रवास आहे. मी पूर्वी बचत गटांचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर राजकारणात आलेली आहे. त्याच्यामुळे माझे पती आमदार आहेत, माझे पती खासदार आहेत, माझ्या घरामध्ये कोणी आमदार खासदारकी आहेत, वडिलांची आहे, भावाची आहे, म्हणून मी या खुर्चीवर बसले. अठरा वर्षानंतर असं झालेलं नाहीये. मी ज्या संघर्षातून संघटनेतून आलो त्याचा मला अभिमान आहे.
रोहिणी खडसे टीका करतायत, पण नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा आहेत का त्यांना तुमच्या, रोहिणी खडसेंना?
कोणाला मी आपण असं कोणालाही शुभेच्छा देत नाही. त्यांच्या सगळ्या महाराष्ट्राला दिलेत म्हटलं वेगळ्या शुभेच्छा कोणाला काही द्यायच्या त्या, आणि त्यांना शुभेच्छा द्यायला आमच्या वाघिणी पाठीमागे आहेत.
ताई, महिलांचा मेळावा तुम्ही राज्यस्तरीय मेळावा तुमचा होणार आहे, नक्की त्या मेळाव्यामध्ये काय असणार आहे महिलांसाठी आणि पक्षाचं महिला धोरण आणि महिला संघटन यापुढे कसं वाढवलं?
एक अठरा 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 तारखेला मेळावा घेत आहे राज्यस्तरीय.
आदरणीय दादांनी जो निर्णय घेतलाय त्या दादांच्या पहिल्या दिवसाच्या निर्णयापासून महाराष्ट्रातल्या बहुसंख्य महिला दादांसोबत आल्या आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो की दादांनी पहिल्या दिवसापासून जे निर्णय घेत गेले, मध्यामध्ये आदितीताईंनी जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये दादांचा सहभाग, लेक लाडकी योजना असेल, आमच्या महिलांसाठी डीपीडीसी मध्ये एकतरी महिला सदस्य असावी अशी आम्ही मागणी बैठकीमध्ये केली, दादांनी ती तात्काळ मान्य केली. आज आपण पाहतो छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, अशा अनेक भागांमध्ये आज आमच्या महिला या निर्णय प्रक्रियेमध्ये येतात आहेत. डीपीडीसीच्या सदस्यपदी जरी त्यांची निवड झाली तर त्या निर्णय प्रक्रियेमध्ये येत असताना खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. काही जणांनी त्या गाड्यांवरून आणखी विषय काढले, मला त्यांना आवर्जून सांगायचं की त्या आम्ही महिला भगिनींनी दादांकडे मागणी केली होती की ग्रामीण भाग असेल, मग तो अकोला असेल, नगर असेल, अमरावती असेल, अशा ग्रामीण भागामध्ये महिलांना लांबचा प्रवास करावा लागतो, संघटना बांधावी लागते, गोरगरिबांचे प्रश्न सोडवावे लागतात आणि या सगळ्यांसाठी काम करत असताना त्यांचा तो प्रवास चांगल्या पद्धतीचा व्हावा म्हणून आम्ही महिला भगिनींनी दादांकडे मागणी केली की दादा, या महिला भगिनी ग्रामीण भागात फिरतात, आदिवासी वाड्या वस्त्यांवरती फिरतात, तर त्यांच्यासाठी काही नियोजन करावं आणि म्हणून दादांनी ही व्यवस्था आमच्या महिला भगिनींसाठी केली. पण काहींना तेही सहन होत नाही आणि कार्यकर्त्या किंवा पदाधिकाऱ्यांना गाडी दिली, हा काही पहिली वेळ नाही, याच्यापूर्वी अनेकांनी गाड्या वापरलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या विषयांचं सातत्याने दादांवरती बोलणं आणि टीका करणं हे काही जणांचं आता भांडवल झालेलं आहे की दादांवरती बोलायचं मोठं व्हायचं का, दादांवरती बोलायचं आणि मोठं व्हायचं. तर त्यांनी हे असे सगळे कामं बंद करावीत. दादा दादांचं काम करतात, रोखठोक दादा महाराष्ट्राला माहीत आहे, कुणी कितीही टीका टिप्पणी केली तर त्याचा फरक जनमानसावर पडणार नाही. विकासाचा वादा घेऊन चालत असताना महाराष्ट्राचा विकास ज्या पद्धतीने होणार आहे ते दादा काम करतात आणि महाराष्ट्राची जनता दादांसोबत उभी आहे.
ताई, तुम्ही ज्या अंजली दमानी यांवरती टीका करतायत त्याच अंजली दमानी यांनी भुजबळांवरती सुद्धा त्या फर्नांडिस कुटुंबाच्या संदर्भात
दादांनी दादांनी कर्जत दा
मला वाटतं त्याच्याबद्दलचं भुजबळ साहेबांनी व्यवस्थित स्पष्टीकरण दिले, मला त्या विषयात जायचं नाही.
आरोप केलेले होते आणि
कर्जतच्या अधिवेशनात दादांनी दम भरला होता सर्व सेलच्या प्रमुखांना की नियुक्त्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तीनशे चोपन्न तालुक्यात कराव्यात. मात्र महिलांच्या नियुक्त्या तर आजही तर महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये महिलांच्या प्रत्येक सेलमध्ये तर आता बघितलं की नाशिक ठीक.
चुकीची माहिती तुम्हाला कोणी दिली? तुम्हाला माझी यादी देते, माझी यादी तुम्हाला देते, आपल्या सगळ्या अध्यक्षांच्या याद्या द्या.
ठीक बरं.
महिला भगिनी असूनही चार महिन्यांच्या कालावधीमध्ये सगळ्या जिल्हा, शहर अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणी यांची आमच्या नियुक्ती झाली आणि म्हणूनच आम्ही ती धमक दाखवतो. षण्मुखानंद सारख्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा मेळावा आयोजित करतो.
ते युवती अध्यक्ष देखील त्यावेळेसच घोषित केलं जाईल का?
त्या हा संघटनेचा विषय आदरणीय प्रांताध्यक्ष किंवा ते सगळ्या विषयाचा.
Thank you.
Thank you.
Thank you.